भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे एका आंदोलनात त्यांच्या फोटोंची विटंबना करून अपमान केला आहे. यांच्या या निर्लज्ज कृतीचा सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टी, ओबीसी मोर्चा, महिला मोर्चा, अनुसूचित मोर्चाच्या वतीने तीव्र जाहीर निषेध करण्यात आला आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या
शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरांनी पदस्पर्शांना ते चौदार तळं पावन झालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत. भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांनी, आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीनं चारशे पारचा नारा दिलेला होता. पण या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाने त्याचा विपर्यास केला आणि सगळीकडे असा प्रचार केला गेला की या चारशे पार जर झालं तर संविधान बदलण्यात येईल. पण खरं त्यांच्या मनात काय आहे ते काल दिसून आलं आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी घोर असा अपमान केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत आणि आम्ही त्यांचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत.
ज्यांच्या नावानं जी लोक मतं मिळवतात त्या बाबासाहेबांचा घोर अपमान या जितेंद्र आव्हाड जे आमदार स्वतः आहेत, जे एका ह्याच्या पद ह्याच्या बसले पदावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे. आम्हाला म्हणणार आहे की चारशे पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान ते ज्यांनी लिहिलं संविधान त्यांचा त्यांनी काय काल उपप्रद केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध केलेला आहे.
मुर्दाबाद.
बाबासाहेब प्रेमींना बघायचं आहे की कुठलं मलमूत्र वापरून ह्या जितेंद्र आव्हाडला हे शुद्ध करून घेणार आहेत आणि त्यांनी जर का ते केलं नाही तर आम्ही सर्व बाबासाहेब प्रेमी या जितेंद्र आव्हाडला मलमूत्रानंच आम्ही त्याचं स्वागत करू आणि त्याला त्याची जागा दाखवून देऊ, एवढा आम्ही त्याला खुलं आव्हान देतो.
अधिक माहिती घेऊन येत आहोत पुढील भागामध्ये.